नमस्कार. लोक तोंडावर गोड बोलणाऱ्या, दुटप्पी वागणाऱ्या माणसांशी गोड बोलतात, पण खरे बोलणाऱ्या, खऱ्याने व्यवहार करणाऱ्या माणसाशी कटू वागतात. असं का? कारण निसर्गाचा नियम आहे, साखर रोगाची निर्मिती करते तर कडुनिंब औषधाची निर्मिती करतो. जबाबदारीची जाणीव झाली की ऊन, वारा, पाऊस कितीही लागला तरी पावले शेवटपर्यंत थकत नाहीत. आपल्या पाठीशी असणारे आणि पाठीमागून येणारे नेहमीच आपले मित्र किंवा पाठीराखे असतात असे नाही, कारण बेसावधपणे धक्का मागून दिला जातो आणि खंजीरही पाठीतच खुपसला जातो. आयुष्यात नम्र जरूर असावं, पण इतकं असू नये की लोकांनी लाचार म्हणावं. योग्य व्यक्तीसमोर झुकावं, पण इतकं झुकू नये की बघणाऱ्यांनी भित्रं म्हणावं. कष्ट आणि संकट हे मनुष्याला शिक्षण देणारे श्रेष्ठ गुण आहेत. जे धैर्याने त्यांना सामोरे जातात ते यशस्वी होतात. आपल्या विचारांची परिपक्वता कितीही असली तरी समोरच्याची आकलनशक्ती नसेल तर काहीही उपयोग होत नाही. मित्र नावाचं जीवनसत्व आयुष्यात असलं की नैराश्य नावाचा विकार कधीच होत नाही. सत्य ही एक अशी शस्त्रक्रिया आहे की जिच्यामुळे सुरुवातीला वेदना होतात, पण दुखण्यापासून मात्र कायमची मुक्तता मिळते. शब्दों में धार नहीं बल्कि आधार होना चाहिए, क्योंकि जिन शब्दों में धार होती है वो मन को काटते हैं और जिन शब्दों का आधार होता है वो मन को जीत लेते हैं. धन्यवाद.